आता नगर परिषदेची निवडणुकीची अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये प्रवीण माने जे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे व इतर नगरसेवक पदाचे, ते सगळे उमेदवार आता इथे अर्ज भरण्यासाठी निघालेले आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ की त्यांच्या मनातले उमेदवार कोण आहे. अं, वहिनी, आज आपण उमेदवारी अर्ज भरायला चाललेला आहात, कुणाचा अर्ज भरायला निघालाय?
प्रवीण भाऊ माने.
होय, काय वाटतं त्यांना उमेदवारी मिळाली आहे नगराध्यक्ष पदाची, का बरं त्यांना का निवडून दिलं पाहिजे?
कारण त्यांनी कामे चांगली केली आहे, सगळ्यांसाठी झटतात ते. एवढंच. ते आमचे लाडके भाऊ आहेत, त्यामुळे निवडून त्यांनाच आणावं अशी माझी विनंती.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला भाऊंची कामे चांगली वाटतात. भाऊंनी सत्ता नसताना भाऊंनी कामं केलेली आहेत आणि त्यामुळे आम्हाला नगराध्यक्ष म्हणून आम्हाला भाऊ आवडते.
काय अशी काय कामं वेगळी केली त्यामुळे तुम्हाला ते नगराध्यक्ष व्हावं वाटतं?
रस्त्याची कामं केलेली आहेत, ती गटारांची कामं केलेली आहेत.
तुम्हाला काय वाटतं का ते नगराध्यक्ष झाले पाहिजेत?
भाऊनी लय काम केलेले आहेत, गोरगरिबा गोरगरिबासनी लय साथ दिलेली आहे, बरीचशीच भाऊनी काम केलेली आहेत,
काय अशी काय वेगळी कामं काय? बर, मग जरी सत्तेत नसताना तेवढी कामं केलीत, मग तुम्हाला काय वाटतं ते नगराध्यक्ष झाल्यानंतर अजून काय कामं आष्टा नगरी झाली पाहिजेत?
भरपूर काम करणार ती, अजून भरपूर काम करणार ती.
काय वाटतंय काय प्रामुख्याने काम आहे? काय वाटतं तुम्हाला काय प्रामुख्याने काम?
मंदिरांचा जीर्णोद्धार केला, रस्त्यांची कामे केली, गटारींची कामे केली आणि तो सामान्य जनतेचा एक व्यक्ती आहे.
आता ते अं, अजितदादा गटातून त्यांना अधिकृत उमेदवार मिळाले, पण पुढच्या उमेदवारांना सुद्धा वारसा आहे कामाचा, पुढचे उमेदवार तेवढे तगडेच आहेत. काय वाटतंय कशी टक्कर होईल? तुम्हाला तर काय वाटतंय की त्यांनी उमेदवारी पुढचे पण उमेदवार त्या ताकदीचे आहेत, तर प्रवीण मानेंनाच का निवडून दिलं पाहिजे?
प्रवीण भाऊ लय काम करतात, सगळ्यांची गोरगरिबांची साथ देतात, धावून
त्यांनी
काय वाटतं?
अडचणीला अडचणीला येतात.
त्या- त्यांनी भरपूर कामे केली आहेत, कारण अ, लोकांना पण विश्वास आहे की ते पुढे जाऊन पण त्यांनी कामे करतील असं.
आपल्या आरोग्याचा खरा आधार Laxminarayan super multispeciality hospital Islampur. वैद्यकीय सेवेतील वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असणारे व प्रत्येक रुग्णाला जीवनदान देण्याचा हातखंडा असणारे सुप्रसिद्ध डॉक्टर सचिन सांगरुळकर यांचं Laxminarayan hospital. Cardiology, general medicine, general surgery, orthopaedic, gynaecologic, urology, cancer surgery हे सगळे विभाग असणारं इस्लामपूर शहरातील एक अत्याधुनिक हॉस्पिटल. रस्ता अपघातग्रस्तांना उपचार, महात्मा ज्योतिराव फुले, आयुष्यमान भारत, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, बांधकाम कामगार, डायलिसिस सुविधा, एन्जिओग्राफी व एन्जिओप्लास्टी, कॅन्सर सर्जरी, गुडघा प्रत्यारोपण सर्जरी, हाडांवरील सर्व उपचार या सगळ्या योजना व सुविधा अगदी मोफत. चोवीस तास आपत्कालीन सेवा, तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, अद्ययावत उपकरणे, स्वच्छ व आरामदायी परिसर, रक्त तपासणी, एक्सरे, सोनोग्राफी व ई सी जी हे सगळं काही एकाच ठिकाणी. आमचा पत्ता Laxminarayan super multispeciality hospital व critical care centre, Peth Sangli road, Mai Hyundai शोरूमजवळ, इस्लामपूर. संपर्क झिरो तेवीस बेचाळीस दोनशे पंचवीस सातशे पंच्याहत्तर.